नमस्कार मित्रांनो, आजच्या निबंधाचा विषय आहे पहाटेची भ्रमंती. पहाटेची भ्रमंती. मार्च महिन्यामध्ये माझी वार्षिक परीक्षा संपली. वर्षभर अभ्यास करून थकलेल्या मनाला थोडा आराम मिळावा, मनामध्ये पुन्हा नवा उत्साह निर्माण व्हावा म्हणून मी या सुट्टीत माझ्या मित्राच्या गावाला जायचे ठरवले होते आणि त्यासाठी मी बाबांची परवानगी देखील घेऊन ठेवली होती. त्यामुळे परीक्षा संपल्या संपल्या मी गावाला जाण्याची तयारी केली. मी माझ्या वर्गमित्र दुर्गेश याच्या गावी जाणार होतो. मी ठरवल्याप्रमाणे दुर्गेशच्या गावी येऊन पोहोचलो. तेव्हा खूप रात्र झाली होती. दुर्गेशच्या कुटुंबियांनी अतिशय आनंदाने व प्रेमाने माझे स्वागत केले. रात्रीचे गावाकडचे स्वादिष्ट व चवदार जेवण करून मी लगेच झोप. मला अगदी पहाटेच जाग आली. बाहेर सर्वत्र अंधार होता. त्याच वेळेस मी आणि दुर्गेश पहाटेची भटकंती करण्यासाठी घराबाहेर पडलो. दोघेजण इकडच्या तिकडच्या गप्पा मारत पुढे पुढे चालत होतो. दुर्गेश त्याच्या गावातील विविध गमती जमती मला सांगत होता. लवकरच आम्ही एका जवळच्या टेकडीवर येऊन पोहोचलो. सूर्योदय होण्याला आता थोडाच वेळ शिल्लक असावा म्हणून पूर्व दिशेला आकाश आता केसरी, गुलाबी, पिवळ्या अशा विविध रंगांच्या छटांनी उजळून निघायला सुरुवात झाली होती. त्या क्षणी मला बालकवींची ओळ आठवली. कुणी उधळली ही मूठ नभी, कुणी उधळली ही मूठ नभी, लाल गुलालाची, लाल गुलालाची. पाहता पाहता हळूहळू पूर्वेकडील क्षितिजाची कडा पिवळसर सोनेरी होऊ लागली. सर्वत्र पक्ष्यांच्या किलबिलाटाने झाडे जागी होऊ लागली. पूर्वेला मनमोहक अरुणोदय झाला. मन अगदी आल्हाददायक व प्रसन्न झाले. त्या प्रसन्न वातावरणात नीरव शांतता असणाऱ्या हिरव्यागार परिसरामध्ये काही क्षण घालवून आम्ही परत फिरलो. पहाटेच्या या आज झालेल्या आगळ्या वेगळ्या भ्रमंतीने आपण आज समृद्ध झालो आहोत असे मला वाटले. ही माझी पहिलीच.